छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये मागील 2 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे हर्सुल तलावाच्या पाणी पातळीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. तर महानगरपालिकेमधील अनेक विभागांमध्ये छताला गळती लागल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. तसेच पावसामुळे शहरामध्ये साचलेल्या पाण्याचा महानगरपालिकेच्या वतीनं उपसा करण्यात येत आहे. सलग 2 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शहरामध्ये तसेच महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये पावसाने धुमाकूळ घातल्याचं पाहावयास मिळत आहे. महानगरपालिका कार्यालयामधील छतामधून पाणी गळत असल्याचा प्रकार समोर आलाय. अशी अवस्था सर्वच कार्यालयामध्ये दिसून आली आहे. महानगरपालिका प्रकल्प विभागामध्ये तर विद्युत लाईटमधून पाणी गळती सुरू असल्याने भिंतीमध्ये विद्युत प्रवाह उतरण्याचा धोका निर्माण झाला होता. सध्या या विभागामध्ये मोठ्या संख्येने महिला विश्वकर्मा योजनेचा अर्ज दाखल करत असल्याने गर्दी होत आहे. तर अनेक ठिकाणी कर्मचारी जीव मुठीत धरून कामकाज करत आहे. याविषयी संबंधित वॉर्ड अभियंत्यास तक्रार देऊनही दुरुस्ती केली जात नसल्याने या विभागातील अधिकारी कर्मचारी नाराज झाल्याचं पाहावयास मिळालंय. महानगरपालिका मुख्य कार्यालयातील अशी दुरवस्थेची नागरिकांमध्ये सध्या चर्चा सुरू आहे. तर शहरामध्ये एका ठिकाणी साचलेल्या पाण्याची महानगरपालिकेच्या वतीनं उपसा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. तर या पावसाचा जोर कायम असल्याने हर्सुल तलावाच्या वरच्या भागातून पाण्याचा विसर्ग वाढल्याने तलावाची पाणी पातळीत मोठी वाढ झाली असल्याची माहिती महानगरपालिका पाणी पुरवठा विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे.